तर मित्रांनो, मला एक खेकड सापडली आहे. अरे अरे, ती गेली.
गेली अंधारामध्ये.
गेली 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 गेली. उतर उतर उतर, भेटल रे. थांब, टॉर्चला कुठं आहे? हे बघ, इथंच आहे. मस्त बाकरी.
रस्ता होईल ना.
रस्त्याच्या मध्येच सापडल्या. चांगली आहे रे, मोठी.
हो, रस्ता होईल तुझा.
<laughs> एक रस्ता होऊन जाईल.
खरी का खेकडे.
अजून नाही ना कुठे इथं? एक सापडली, मस्त मोठी आहे.
आता एकदाची ड्रायव्हरवरती येणार.
माझ्या मित्रांनी दाखवली मला. हा, शेवटची बस होती ही. सो आता हे खेकड्याला मी काय करतो, माझ्याकडे आता सध्या काय नाही, बॅग आहे, बॅगेत टाकतो. ए भाई, ये खोल रे जरा. हाँ, रुक रुक, उसको डालने दे पहले. चेन लगा था लगेच लगा, जल्दी, नहीं तो भाग जाएगा वो खेकडा. भेटलाय आम्हाला. आम्ही आता चाललो चाललो तो जॉबवरनं घरी, तर रस्त्यामध्ये सापडली. आणि आपण आता ती मला खेकड भेटली होती, ती मी काढतो. म्हणजे का धर एक मिनटं फोन असा नीट अं, चिमट्यानेच काढावं लागेल, नाही तर साला असं बॅगेतून काढता नाही येणार तिला. पहिलं बघू दे कुठं आहे. खाली गेली का वर? हो हो, इथं वरती बसली बघ. जवळून दाखव ना. झूम कर, झूम कर. हां, थांब, आता मला ते काढू दे. ती पण अशी चिमट्याने भेटलं तर ठीक. तो खाली आली, <laughs> खाली फरशीवर आली.
तर असं आम्ही त्या खेकड्याला गॅसवर ते भाजलं आणि आता ते असं फोडून त्याचं मांस काढून हिला देतो.
<laughs> कसं लागतं, कसं लागतं? बघ ना, चव असते कशी काय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, काय आहे? काय आहे रे? अरे, आमच्या रियाला द्या, रियाला द्या. तोंड कसं केलं बघितलं का तिने?
मोठं आहे ना म्हणून जास्त होते ना.
तर असं मी त्या खेकडीला रोस्ट करून बाळाला चारलं. तर मित्रांनो, please like, share and subscribe करा.